बिहारच्या विजयाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात सत्ताधारी युतीला बळ मिळू शकते अशी जी बातमी आली आहे, त्यावर सैनिक समाज पार्टीतर्फे प्रतिक्रिया देण्यात येत आहे की महाराष्ट्रामध्ये कदाचित भाजपाला त्याचं बळ मिळू शकतं, परंतु कुबड्याला मिळणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या कुबड्या घेऊन भाजपाचं सरकार आहे, मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र बा फडणवीसांचं सरकार आहे, त्या कुबड्या मात्र बिहारमधील लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव तेजस्वी यादव यांच्याप्रमाणे बाहेर पडणार आहेत. कारण या कुबड्याच ह्या लालू प्रसाद यादव यांच्या मुलाच्या प्रवृत्तीच्या असल्याने कुबड्यांना फायदा होणार नाही, त्याचा फायदा सैनिक समाज पार्टीला निश्चित होणार आहे. सैनिक समाज पार्टीने ही युद्ध हे रणनीती आखलेली आहे की बिहारच्या निवडणुकीकडे आमचं लक्ष होतं. बिहारची निवडणूक जर सैनिक समाज पार्टी लढली असती तर नक्की आमचा त्यामध्ये शिरकाव झाला असता. पण सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेब हे खरे रणनीतिकार आहेत. आपला अंथरूण पाहून पाय पसरावं याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी शिरकाव केला नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी सैनिक समाज पार्टीचा शिरकाव झालेला आहे. सैनिक समाज पार्टीने लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला सैनिक समाज पार्टीची ओळख निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नक्की नक्की आपला ठसा उमटवणारच आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्याच खऱ्या पाया भक्कम पाया तयार होणार आहे आणि सैनिक समाज पार्टी ओळख निर्माण करून पाया भक्कम करून महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याचा पाया भक्कम करणार आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याचा पाया पण भक्कम होणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला हा बिहारच्या निवडणुकीतला कौल मान्य आहे, कारण त्या ठिकाणी जो भाजपा आणि नितीश कुमारची जोडी होती ती योग्य मार्गाने चालू होती, म्हणून जनतेने त्यांना कौल दिला. तशी महाराष्ट्रातली स्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये भाजपसोबत असणारे लोक हे सैनिक समाज पार्टीच्या दृष्टीने हे योग्य नाहीत आणि ह्याच लोकांमुळं महाराष्ट्र हा बिहारच्या पुढे चालला आहे काय असे अनेक वेळा शंका निर्माण केली जाते. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने यामध्ये विभाजन केलेलं आहे. सैनिक समाज पार्टीने विभाजन केलं आहे. सैनिक समाज पार्टीने भाजपाच्या कोणत्याही विचारधारेला विरोध केलेला नाही, परंतु भाजपाने घेतलेल्या कुबड्या मात्र सैनिक समाज पार्टीच्या मान्य मान्य नाहीत आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टी ह्या महाराष्ट्रातील सरकार स्वच्छ करणार आहे आणि कुबड्या हटवणार आहो आहोत आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा जे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिरकाव होणार आहे तो यशस्वी शिरकाव होणार आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीने युद्ध नीती तयार केलेली आहे. केवळ ह्या लोकांच्या कुबड्या लोकांच्या उमेदवाराला पाडायचं म्हणजे पाडायचं, म्हणजे भार महाराष्ट्र स्वच्छ, महाराष्ट्रातील राजकारण स्वच्छ होणार आहे. बाबा आमटेंच्या बाबा आमटेंच्या महाराष्ट्रातील आणि बा गाडगेबाबांच्या महाराष्ट्रातील राजकारण स्वच्छ करायचं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निश्चित यश मिळणार आहे म्हणजे आहेच. मा त्यामुळे महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातला मतदार सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहे. त्यामुळे मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.